नमस्कार मंडळी, रत्नागिरी जिल्ह्यातील रत्नागिरी तालुक्यातील टेंभे या गावामध्ये आहोत. या ठिकाणी आंब्याची बाग पहा किती सुंदर मोहरलेली आहे आणि हा सुंदर असा नागमोडी वळणाकडे जाणारा रस्ता. आपल्याला जायचं आहे एका ठिकाणी ज्या ठिकाणी सुंदर अशी चुलीवरची मिसळ मिळते ती खाण्यासाठी. तोपर्यंत वाटेत काय काय आपल्याला सुंदर नजारे दिसतात ते पाहूया. हा नाचणे गावातून देवदया लांजा तालुक्यातील गावाला जाणारा रस्ता आहे आणि ह्या ठिकाणी पहा हा कातळ सडा आहे, पूर्णपणे जांभ्या दगडापासून बनलेला कातळ सडा. या कातळ सड्यावरती मोठ्या प्रमाणात जैवविविधता आपल्याला पाहायला मिळते आणि अशाच एका जैवविविधतेपैकी एक जैवविविधता म्हणजे हे काजऱ्याचे झाड. अतिशय विषारी असा काजरा, पण हा अतिशय औषधी सुद्धा आहे. याच्या ज्या बिया आहेत त्या विविध आजारांमध्ये उपयोगी आहेत. सुंदर असा हा वृक्ष पानझडी प्रकारचा वृक्ष आहे. साधारणपणे 15 ते 20 मीटर इतका उंचीचा हा वाढतो. काजऱ्याच्या झाडाशेजारी या ठिकाणी जो वृक्ष आपल्याला पाहायला मिळतो त्याचं नाव आहे अंजनी. याला सुद्धा निळी फुलं फार सुंदर अशी येतात आणि कातळावरतीच हा वृक्ष बहुतेक करून आढळतो. तर मित्रांनो, चांदेराई या गावी चालू आहे. जाताना वाटेमध्ये हा सुंदर असा छोटासा बंगला लागला. या ठिकाणी आपल्याला निसर्गाच्या सानिध्यामध्ये अतिशय निसर्गरम्य वातावरणामध्ये हा बंगला आहे. मित्रांनो, हे पहा किती सुंदर घर, एक छोटंसं घर बांधण्यात आलंय. घराचं नाव आहे ऐश्वर्य. साईडला आंब्याची बाग आहे. इथे हे छोटंसं मिनी हाऊस. घरासमोर छानसं गार्डन आहे, दारात विहीर आहे आणि पुढे आंब्याची बाग आहे. तर मंडळी, आपण चुलीवरचे मटण, चुलीवरचे जेवण इत्यादी पदार्थ ऐकले असाल, पण आमच्या इथे चुलीवरची खास मिसळ मिळते एका ठिकाणी. आपल्याला जायचं आहे चांदेराई गावामध्ये आणि या ठिकाणी जाताना ही आपल्याला काजळी नदी लागते. सध्या या नदीचं पात्र आटलेलं आहे. आपल्याला या ठिकाणी पाहू शकता लागूनच विविध प्रकारचे वृक्षराजी दिसते आणि भाताचे मळे दिसत आहेत. भात कापणी झालेली आहे. अजून एक सुंदर असा बंगला वाटेमध्ये आपल्याला दिसलेला आहे. इथून व्ह्यू फार कमालीचा दिसतो. छान असा हा छोटासा टुमदार बंगला. किती जरी मॉडर्न बंगले बघितले ना तरी कोकणातील ह्या घरांची सर त्यांना येणार नाही. टिके या गावामध्ये आहोत आणि या ठिकाणी क्रिकेट मॅचची टुर्नामेंट चालू आहे. थोडा वेळ मॅच बघू आणि नंतर पुढे जाऊ. मित्रांनो, चांदेराई गावामध्ये आलेलो आहोत आणि आता आपण त्या ठिकाणी चाललो आहोत ज्या ठिकाणी चुलीवरची मिसळ मिळते. मला माहिती आहे तुम्हाला पण उत्सुकता लागली आहे की हे ठिकाण कोणते आहे ते पाहण्यासाठी. अतिशय सुंदर असं निसर्गाच्या सान्निध्यात असलेलं हे ठिकाण आहे. थोड्याच वेळात आता आपण तिथे पोहोचणार आहोत.
हे आहे चांदेराईमधील विश्वेश्वर उपहारगृह. लिंगायत यांचे विश्वेश्वर उपहारगृह. या ठिकाणी A1 गरम मिसळ पाव आणि कांदा त्याबरोबर फ्री मिळतो. येथील शेव प्रसिद्ध आहे, त्याचबरोबर मिसळ सुद्धा प्रसिद्ध आहे. तर आता आपण या ठिकाणी चाललो आहोत. समोर पहा कोकण रेल्वेचा एक ब्रिज दिसतोय, त्याला लागूनच ही काजळी नदी आहे. सुंदर अशी वृक्षराजी या रस्त्याला लागूनच या ठिकाणी आपल्याला विश्वेश्वर उपहारगृह पाहायला मिळतंय. मित्रांनो, लिंगायत काकांना आपण नाश्त्याची म्हणजेच मिसळीची ऑर्डर दिले, तोपर्यंत आपण चहा आणि कांदा भजी खाऊ. या ठिकाणी कोकणातल्या आपल्या भाज्यांचा स्टॉल सुद्धा आहे आणि आपली मिसळ पण आलेली आहे. तर आता आपल्या समोर तीन पदार्थ आहेत. एक म्हणजे चुलीवरचा छान चहा, कांदा भजी आणि मिसळ. शहरातल्या मिसळप्रमाणे तुम्हाला जास्त इन्ग्रेडियंट्स दिसणार नाहीत. यामध्ये फक्त शेव, ती सुद्धा चुलीवरची शेव, कांदा आणि चण्याची उसळ. कांद्याप्रमाणे टेस्टमध्ये सुद्धा कॉम्प्रोमाइज नाही, अतिशय उत्तम चव. सोबतीला हा सुंदर असा निसर्गरम्य परिसर. येथे चुलीवरच्या कढईमध्ये छानपैकी उसळ गरम होते आणि लिंगायत काकांनी भजी काढून ठेवले. थोडीशी भजी पार्सल घेऊन जातो घरी सगळ्यांना खाण्यासाठी. पावसाळ्यामध्ये ते तुफान पाऊस पडतो आणि या नदीला पूर येतो, त्यावेळी हे जे उपहारगृह आहे पूर्णपणे पाण्यामध्ये असतं असं लिंगायत काकांनी सांगितलं. उपहारगृहाशेजारीच आपल्या कोकणातील काही खास भाज्यांचा स्टॉल होता. या ठिकाणी कणगी, त्याचबरोबर रताळी तसेच इतर भाज्या होत्या.
आणि भोपळा वगैरे तुमच्या शेतात आहेत?
गावठ्या.
आणि ही कसली भाजी आहे ही?
ही हे अभय शेंगा ही करायची, मोडायची, त्याच्यात हे पण टाकायचं आणि हे पण मोडायचं.
हां.
गावठी भाज्यांची खरेदी केली आणि पुन्हा रत्नागिरीच्या दिशेने निघालो. मित्रांनो, तुम्ही भारतातील कोणत्याही महानगरामध्ये राहत असा, कितीही मोठ्या पंचतारांकित रेस्टॉरंटमध्ये खात असाल, पण आपल्या कोकणामधील या छोट्या छोट्या उपहारगृहांमध्ये मिळणारी भजी, वडापाव, मिसळ, चहा यांची जी चव आहे ना, ती कुठेच मिळू शकत नाही. या ठिकाणी आल्यानंतर मिळणारं समाधान, जो आपलेपणा आहे, तो इतर कोणत्याही पंचतारांकित रेस्टॉरंटमध्ये मिळणार नाही. माझ्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी तुम्हाला अशा ठिकाणांच्या भेटी घडवून आणणारच आहे, त्यामुळे या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. पुन्हा एकदा भेटूया अजून एका सुंदर अशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी निसर्गयात्री आशिष लाड तुम्हा सगळ्यांची रजा घेतो. हा व्हिडिओ पूर्णपणे पाहिल्याबद्दल धन्यवाद.